नमस्कार मंडळी, आज आहे रविवार आणि रविवारचं सायलीच्या पप्पांनी बघा आज भरपूर मासे आणले बरेच दिवसांनी. तुम्हाला दाखवते काय काय आणले ते. हे बघा, हे सुरमईचं डोकं आहे, छान ताजं मिळाले आणि मस्त आहे ते. पूर्ण डोकं एकच आहे ना हो?
हो.
आणि हे आहेत बोंबील, कोळंबी सोलून ठेवले जाडी अशी, तळायला बोंबील काढलेत. आणि ते सार करायचं आहे सुरमईच्या डोक्याचं. खूप छान मिळालं आहे मासं. आणि हे आणखीन कोळंबी आहे, ते आता सोलते सायलीचे पप्पा. आणि मस्तपैकी याचं असं सुरमईच्या डोक्याचं सार करायचं आहे. हे बघा, हे बोंबील फ्राय करायचे आहे, कोळंबी फ्राय करायची आहे. आणि इथे मी आता वाटप तयार करून ठेवलं आहे. इथे बघा मिरच्या धणे पाण्यात घालून ठेवले होते आणि ते आता वाटायला देते. आणि खोबरं आहे, आलं लसूण कांदा कोथिंबीर सगळं तयार करून दिलं आहे. आणि आता सायलीला सांगते मी वाटप तयार करायला. आणि मिक्सर बाल्कनीतच घेऊन आली आहे बघा मिक्सर लावायला, मोकळ्या हवेत.
कधी कधी देतो तो चांगले ॲडवाईस, पण कधी कधी काहीतरीच बोलतो तो. तर तो त्याने दिलाय, म्हटलं हा वाईट तो स्वतः.
इथे मस्तपैकी भाकऱ्या करते मी आता, गरम गरम होत आल्यात. माझ्या मोठ्या असतात भाकऱ्या, पण आता मी म्हटलं लहान लहान करते, छोटे छोटे गोळे केले. आता भाकऱ्या तर झाल्यात माझ्या, एक शेवटचा गोळा राहिला आहे. सायलीला प्रयत्न करायचा भाकरी करण्याचा, पण ते मम्मी मी भाकरी करून बघते एक, म्हटलं कर. तर ही शेवटची भाकरी आता टाकली मी. आणि आता ह्या एक गोळा राहिला आहे, तो आता सायली करणार आहे, बघूया कशी करते ती. आता पीठ लावून चांगलं तर असं, हां असं कर. हां,
मऊ आहे खूप पीठ.
मऊ आहे ते, बरोबर आहे.
हे बघ.
अरे काय केलं, <laughs> सायलीचा पहिला प्रयत्न फसतोय की काय? नीट प्रयत्न कर जरा. किती का आता पीठ लाव, पीठ लाव, थोडं पीठ लाव.
असंच करू का?
हातावर नको करू असं.
हातात
हां, अरे दोन्ही बाजूला जास्त पीठ नको लावू.
तुटतंय हातात.
आता फिरवू नको, एकाच बाजूने ठेवू. आता पलटी नको करू. अरे पलटी करू नकोस,
अरे म्हणून तर आधीच केलं.
ते ताटात पीठ आहे ना. अगं पलटी करू नकोस ग बाई, सांगते तरी पण तेच करते, हसते का?
हा सॉरी.
आणि ओट्यावर जरा जास्त पसारा आहे आमच्या आज, ओटा जरा व्यवस्थित नाही दिसत आहे, गॅस आणि ओटा खराब झाला आहे.
बघा चिकटेल ते. पाण्यावरच्या भाकऱ्या अशा करतात दोन दोन हाताने थापून. पाण्यावरची भाकरी शिकायची आहे मला, जमत नाही पाण्यावरची भाकरी अजून. की एकदा प्रयत्न केला होता पण जमलं नाही. पण शिकायला.
बघ.
ए फाटली फाटली. अशी उचलायची नाही भाकरी सायली. ती काय चपाती आहे का? जिथे जाड भाग आहे ना तिथे जरा असं हे कर. हां, हलक्या हाताने जरा असं दाब, ठोकू नको. काय धपाटे आहेत ते? हां बस झालं, थांब थांब.
पातळ बरोबर आहे का?
सोडव ती कडेने सोडव, सुटलेली चिकटली असेल ती. त्या बाजूने घे जरा. हां बघ, इथून पण बघ. गॅस वाढव, गॅस वाढव, कमी केलं आहे मी गॅस. आता घे हातावर, हातावर घे. फाटली. तो खालचा भाग आहे ना तो वरती आला पाहिजे, असं ठेव. हां हां असं, हां हां बरोबर. बस आता हलवू नको तिला, आता पाणी लाव वरून. आली आली भाकरी छान आली आहे. पहिला प्रयत्न यशस्वी काय यशस्वीरित्या पार पडलाय.
यशस्वीरित्या प्रयत्न असा होता, तिला शब्द सुचेना.
चांगला शब्दच सुचत नाही आहेत.
बस.
लेकीने भाकरी केल्या तर आनंद खूप झालाय ना, म्हणून शब्द सुचत नाहीये. ते सुका भाग आहे ना कोरडा, तिथे पाणी लाव.
आ.
हां हे बघ इथे पण आहे बघ. जमली आहे, जमली आहे, जमेल जमेल. चला आता याच्यानंतर भाकऱ्या कधी करायच्या असल्या की सायलीला सांगायला पाहिजे. बस आता हात धुवून घे पिठाचं. झालं आता भाकऱ्या शेवटचीच होती ना. आता बघूया पलटी करताना मजा सायलीची. पलित्याने ना कडेने.
चपातीपेक्षा भाकरी सोपी वाटते मला.
हां मग भाकऱ्याच करूया आता. आता पलित्याने ना ते कडा पूर्ण सोडवून घे आणि मग पलटी कर. ते पाणी वरचं सुकलं ना पूर्ण की पलटी कर भाकरी. घे, झाली ती कोरडी झाली आता.
कुठे सुकलं?
बघ झालं ना, कडा सोडव तोपर्यंत. नाही सुटले, थांब थांब जरा, मग सुटलं नसेल जरा 2 मिनटं थांब. सुटले का? असं वा मस्त, शाबास लेकी शाबास. करपवू नको भाकरी,
एवढा धूर का येतोय?
ती फुगली असेल ना त्यातून ते होतं.
वाफ.
आता चल शेकवून काढ.
हा, हे बंद व्हायला होता, मग फुगली असती ना.
चपातीसारखी नाही फिरत, अशी पलटी कर हाताने. थांब, जिथे कच्चा भाग आहे ना तिथेच फक्त शेकव, सगळीकडे शेकवत नको असू, करपेल ती.
खालून रोटी सारखी दिसते.
आता हा भाग शेकव इकडचा.
मग झाली भाकरी.
झाले ना?
शेकून हे बघ, इथे इथे थोडंसं कच्चं आहे बघ भाग. आणि हा इथे एवढं भाग शेकव, मग झाली भाकरी.
ना हे शेकवायचंय.
हां नाही शेकली.
हे शेकवायचंय.
हे बघ, हे बघ, इथे थोडीशी कच्ची वाटते. भाकरी पडली खाली. भाकरीला पण आनंद झाला वाटतं, नवीन माणसाने पहिल्यांदा बनवले मला छान छान. भाकरी उडी. हा बस बस झाली आता, जास्त करपेल ती. झाली ना?
मी भलतीकडेच शेकवलं वाटतं.
सायलीली बनवलेली भाकरी पहिली पहिली.
ये फर्स्ट भाकरी.
थांब थांब, अशी घेऊन जरा फोटो काढूया जरा. आता जरा कोळंबी फ्राय करून घेते. सायलीला आणि सायलीच्या पप्पांना खावीशी वाटतात तळलेली कोळंबी. ते आता जरा तेल टाकलं तव्यामध्ये आणि ही कोळंबी हळद आणि मीठ लावून ठेवले. आणि या भाकऱ्या मी केल्या होत्या ना, त्याच ताटामध्ये आता मसाला घेतला, ते आता घासायला नाही टाकत आहे. त्यातच मच्छीला आता सगळं तुकड्यांना मी आता मसाला लावून तळून घेते. तेल जरा तापून द्या. कोळंब्यांना मी मसाला लावून घेते, म्हणजे तव्यात सोडता येते व्यवस्थित. इथे जरा पलटून व्यवस्थित भाजून घेते. छान कुरकुरीत झालेत बघा. आता चमच्याला मला समजते ते पलटताना एक बाजू छान कुरकुरीत झाली आहे. मी मसाला असं तयार करूनच ठेवते मच्छी तळायला. तिखट, हळद, तांदळाचं पीठ आणि रवा, थोडंसं मीठ घालते आणि ते असं तयार करून फ्रीजमध्ये ठेवते, जेव्हा लागेल तेव्हा घेते. त्यांनी छान कुरकुरीत होतात मासे. आता हे होतात कोळंब्या मस्त अशा. त्या दुसऱ्यांदा टाकल्या त्या कोळंब्या पण झाल्यात, आता होत आल्यात. आणि पहिल्या केलेल्या त्या बघा संपल्या सगळ्या आणि आता एकच राहिली आहे कोळंबी. आता ती पण सायली घेणार आहे. सायलीनी शेवटची ठेवली आहे आणि आता या होत आहेत. आता मी बोंबील तळायला घेते, मग जेवण झालं नाही साराला फोडणी द्यायची ना. अरे मी विसरूनच गेले होते. <laughs> आज उलटं काम केलं ना, आधी तळायला घेतलं आणि मग सार करते. म्हणजे आधी कधी पण मी साराला फोडणी देऊन मग तळायला घेते ना, ते विसरले होते मी, ते आता करायला घेते.
Chef, new chef in the house.
आज सायली काय काय आज सायलीला मूड आलाय काम करायचं, स्वयंपाक करायचं. आज बघा सायली करते.
स्वयंपाक.
आज फोडणी पण देते ती साराला. आज माझ्या गॅसकडे बघू नका कोणी आणि ओट्याकडे पण बघू नका, खूप खराब झालं आहे. मलाच आता कसं तरी वाटतंय. <laughs>
जाऊ दे, सगळ्यांचं असतं.
अरे काय कढीपत्ता टाक. गॅस थोडा कमी कर, थोडा.
झालं ना?
हम्म.
आता टाक हे वाटप टाक. सावकाश टाका, हातावर उडेल. एवढं जोरात ठोकतो. पळीत कशाला घेतले? त्यातच टाकायचं होतं.
ते पटकन पडलं असतं. घेऊ असं?
हा घे ना, सगळं ते साफ कर. पाणी घालून ते हे करून घे. आधी ते परतव दे वाटप हं चांगलं तेलामध्ये. ते ठेव दे, नंतर कर. आधी ते परतवून घे. हात घे धुवून. गॅस कमी केलास का? थोडा वाढव जरा गॅस, थोडा किंचित. हां, चांगलं परतून घे. आणि यामध्ये थोडं पाणी घाल. ते तिथे पेल्यामध्ये ठेवलं ग्लासामध्ये. हो, बस बस. आधी थोडं हे करून घे. फिरवते असं भांडं. पुन्हा एकदा पाणी घालावं लागेल त्यामध्ये. बाहेर उडवू नको, सावकाश कर. आता ते भांड्यामध्ये आणखीन पाणी घाल आणि मिसळून घे. नवीन शेफ आज नॉनव्हेज जेवण बनवते. बघू किती पातळ झाले ते. थोडं पाणी घालावं लागेल, एवढं घट्ट नको. आम्हाला एवढं घट्ट सार आवडत नाही, तर थोडं पातळ लागतं.
अजून आटेल ना तो.
पेला बुडवून घ्यायचं ना.
आ.
बस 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 बस, जास्त पातळ होईल. हां, आता नको घालू पाणी, बस झालं तेवढं.
बस ना.
थोडी उकळी आली ना की त्यामध्ये मग मच्छी सोडायची.
कोकम टाकू?
हां थांब, कोकम आधी नको टाकू, आधी हे तुकडा टाक. छान उकळी आली आता, घाल आता ते सगळं एकत्र. हळू टाका, आता उडेल. जास्त ढवळू पण नको, असं एकसारखं कर जरा ते. झालं ना? मीठ टाक. हात चांगले आहेत का तुझे? मी ते धुवून ये.
मच्छीचे.
थोडं मीठ घाल.
कमी कर, कमी कर जरा, थोडं कमी, एकदमच कमी केलं, थोडं घाल. बस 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 बस, ठेवून दे. थोडं जरा उकळी आल्यानंतर थोड्या वेळाने कोकम घाल, लगेच नको घाल, ढवळू नको जास्त. बस असून दे आता.
मीठ टाकलं ना आता.
बस ठेवून दे, ठेवून दे. डाव्या हाताने ढवळायचं.
हा हात खराब आहे.
घे. हळू सावकाश हा, हातावर उडेल तेल. तेलातच व्यवस्थित सोड.
फोकस कर.
आहे ना फोकस. बस.
तेल सोडू?
हां, कडेने सोड, या इथून सोड. गॅस कमी आहे ना? एक बाजू होऊन दे चांगली. सायली फोटो काढते स्वतः केलेले पदार्थाचा, <laughs> नॉनव्हेज जेवणाचा.
शॉर्ट्स में डालना है ना?
शॉर्ट व्हिडिओ करायला, शॉर्ट व्हिडिओ करण्यासाठी. हे बघा. झालं?
हा.
एक बाजू झाली का बघ, सोडून घ्या व्यवस्थित, लगेच पलटी नको करू, सगळे सोडवायचे. हां, आधी सोडव सगळे आणि मगच पलटी कर, मग जागा व्यवस्थित होते पण. हां, आता घे पलट, सावकाश पलट. आणि एकदा पलटली की हलवू नको त्यांना, चिकटतात ते, तसंच ठेवते. जेवण तयार झाले आता आपलं, जेवायला बसूया. सायली शॉर्ट व्हिडिओसाठी पण तयारी करते, ताट वाढण्याचा व्हिडिओ तयार करते. सेटिंग चालली आहे. लाईट लावू का?
नको.
नको ना? ताट वाढण्याची कला. मस्तपैकी तळलेले बोंबील आणि कोळंबी तळलेले सगळं संपले आहे बघा, एकच राहिली आहे.
गरम गरम. आम्ही बनवता बनवताच संपवून टाकल्या.
तळता तळून झाल्याबरोबर सगळ्यांनी एक एक करून खाल्ला, तर एकच राहिली आहे.
आता ही एकच आहे, ती मी खाते आता.
खा खा, ती पण ठेवू नकोस. चल.
ताट वाढून झालं?
मस्त वाटतंय ताट, दिसतंय छान.
झालं ना? चला, फोटो वगैरे काढून झालेत. आणि भात कुठे वाढलाय?
अरे.
भात वाढायची विसरून गेली, भूक लागली आहे ना. भात वाढायला जागा पण नाही ठेवली आहे. जागा कर जरा असं आता.
मध्ये मध्ये ठेवते मध्ये.
भात वाढायचंच विसरून गेलो. फोटो वगैरे काढून झाले. फोड तो भात. झालं ना?
पप्पा, ताट बघा किती सुंदर दिसतंय.
ओ, या जेवायला.
एक नंबर.
सुंदर.
कोळंबी पण असते ना तर एक
कोळंबी हवी होती पण सगळ्यांनी खाऊन संपवली.
खाल्लं तुम्ही सगळं.
मटकवल्या.
आम्हीच खाल्ले, तुम्ही नाही खाल्ल्यात. हे बघा, साईज बाप्पा तिथूनच बोलतात, बघतात. आम्ही खाल्ले बोलतात, स्वतः पण खाल्ले. <laughs> टाटा करतात तिथून.
चला जेवायला.
हा चला, या या जेवायला या. ताट वाढला, तेच ताट दे त्यांना. चला, आता मी जेवायला बसतो.
ताट मग मला नको.
Bye bye.
आम्ही जेवायला बसतो.
वीडियो को लाइक करो, कमेंट करो, करते नहीं हो तुम लोग.
सबस्क्राईब करो. चला, आता आम्ही जेवायला बसतो. Bye bye.